नमस्कार मित्रांनो, सप्रेम रामकृष्ण हरी. या जगात देव पाहायला मिळतो, पण आई वडिलांच्या चरणात तो प्रत्यक्ष अनुभवायला मिळतो. आज आपण पाहणार आहोत एक भावनिक क्षण, जेव्हा एक वारकरी आपल्या मातृपित्यांच्या चरणी प्रेम, कृतज्ञता आणि भक्ती अर्पण करतो.
त्यांचा सुपुत्र तीन वर्षाचा होता तेव्हा रात्रभर मायेसाठी रडत होता. छोटूसा स्पंदून स्पंदून रडायचा. मला या दोघा पती पत्नीचा असा राग यायचा, पण तो बिचारा तो आज मला म्हणाला, बाबा माझी एक इच्छा आहे. म्हणलं, काय इच्छा आहे बाबा? तर म्हणला, मला मातृपितृ सद्गुरू भगवंत माझे गावकरी कुलदेवता ग्रामदेवता सर्वांच्या आशीर्वादाने म्हणाला, बाबा मला माझ्या आईवडिलाचं मातृपितृ पूजन करायचं. परत टाळ्या वाजवा आपण एकदा. अशा अवस्थेमध्ये.
आई वडिलांना देव मानणं म्हणजे फक्त नमस्कार करून पुढे जाणं नाही, तर त्यांचा त्याग, कष्ट आणि प्रेम ओळखणं होय. ही पूजा नाही, हे मनाचं ओवाळणं आहे. या क्षणात वारीच्या प्रवासाचा गाभा उतरतो, म्हणजेच नम्रता, भक्ती आणि कृतज्ञता. तुकोबाराय महाराज म्हणतात, कृतज्ञतेचे ऋण फिटे केव्हा, सेवा केली ज्यांनी अपार.
तुका म्हणे जीव तुझ पाशी असे, तुका म्हणे आ आ आ आ तुका म्हणे
मित्रांनो, आई वडील आहेत म्हणून आपण आहोत. चला त्यांचा सन्मान करूया. हा संदेश शेअर करा आणि मातृपित्यांच्या चरणी एक दिवस जरूर नमावा. मित्रांनो, ही आहे रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील वेरवली गावातील माझी पवारवाडी. या पवारवाडीने संपूर्ण पंचक्रोशीला, संपूर्ण जिल्ह्याला सुंदर, छान आणि सुसंस्कृत असे संदेश दिलेले आहेत आणि देत राहील. हा व्हिडिओ नक्की शेअर करा जर तुम्हाला आवडला असेल तर, आणि पाहत राहा असेच व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
पांडुरंगे तू माझी माऊली.